हाय, माझं नाव उमेश उपळकर. मी पुण्यातूनच आलो आहे. मला इंस्टाग्रामवरनं ही WealthBoost Magic इंडिकेटरची इन्फॉर्मेशन भेटली होती. तर लगेचच मी त्यांना हे केलं, रिप्लाय केला नंबरवर. तर काही दिवसातच मला, एक ते दोन दिवसातच मला वेबिनारची लिंक भेटली आणि मग तो वेबिनार मी ऑनलाईन अटेंड केला. त्याच्यानंतर माझ्या मनात बरेचसे बारीक बारीक असे डाऊट क्रिएट झालेले की हा चार्ट प्रीमियम ऑप्शन चेनच्या याच्यावर दिसतो का, का फक्त nifty फ्युचरवरच दिसतो, आणि इंडिकेटमध्ये जो सिग्नल दिला आहे तो जातो, म्हणजे बाकीचे इंडिकेटरसारखं ब्लिंक करून गायब होतो का कंटिन्यू तसाच राहतो की पुढं मार्केटमध्ये आपल्याला हे भेटेल म्हणून, ट्रेड भेटेल म्हणून. तर ते असे काय डाऊट होते. त्यामुळं मी सरां प्रत्यक्ष ऑफिसमध्ये येऊन उदय सरांशी भेटलो, त्यांच्याकडनं सगळे डाऊट क्लिअर केले. माझ्या मनात अजून काही काही डाऊट असल्यामुळं त्यांनी मला अमर सरांशी भेट भेट घालून दिली. अमर सरांनी मला पूर्ण डाऊट क्लिअर केले. तेव्हा मी हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फाय झालो की नाही, इथं मला काहीतरी भेटतं आहे आणि मी इथनं ट्रेडिंग चांगल्या पद्धतीने करू शकू. म्हणून मग मी लगेचच विचार न करता तिथं बुकिंग अमाऊंट म्हणजे एक अमाऊंट पेड केली, जी काय आपली कोर्सची आहे, आणि कोर्स लगेचच जॉईन केला.